Path Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, grampanchayat विभाग, मित्रांनो grampanchayat मिळणारे विविध दाखले आणि त्यासाठी वसूल करण्यात आलेली ग्रामपंचायतीकडून फी. तुम्हाला माहिती आहे की स्थानिक पातळीवरती grampanchayat स्तरावरती जन्म दाखला किंवा मृत्यू दाखला मिळत असतो. तो दाखला किती रुपयाला मिळतो, त्या दाखल्याचे किती पैसे द्यायचे आहेत आणि त्या संदर्भात काय नियम आहे की या दाखल्याला किती दिवसात आपल्याला तो दाखला मिळाला पाहिजे आणि त्यासाठी किती रुपये देण्यात येतात, किंवा जे चुकीच्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये दोनशे तीनशे रुपये जे grampanchayat अक्षरशः लुटून खाते सर्वसामान्य लोकांना, त्या संदर्भात आपल्याला काय करता येईल का, या संदर्भात तपशीलवार व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करून ठेवा. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसते या ठिकाणी बघा, जन्म नोंद किंवा मृत्यू नोंद घालण्यासाठी दाखले देण्यासाठी पाचशे रुपये grampanchayat मागत आहे. मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहेत हिंगोलीचे, त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज केला होता की या ठिकाणी तुम्ही बघाल तर सचिन थिटे म्हणून आपले हिंगोलीचे एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी त्यांचे सांगितले की आमच्या ग्रामपंचायतमधून जे ऑपरेटर आहेत ते आमच्याकडनं एक जन्मनोंद किंवा मृत्यूनोंद टाकण्याचे पाचशे रुपये घेत आहेत आणि गोर गरीब लोकांना लुटत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी मी त्यांना सांगितलंय की तुम्ही ती पाचशे रुपयाची पावती घ्या. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी सर्वांना सांगू इच्छितो की नेमका नियम काय आहे, की किती दिवसात तो दाखला द्यायचा आहे किंवा किती रुपयाला तो दाखला द्यायचा आहे, किंवा ह्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करणार आहोत. आणि हे जे पैसे अतिरिक्त पैसे जे मागतायत त्यांचा बंदोबस्त कसा करायचा याची सुद्धा चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण करणार आहोत. मित्रांनो, ग्रामपंचायतकडून मिळणारे दाखले आणि त्या दाखल्याची किंमत किती असते, तर बघा या ठिकाणी ग्रामपंचायतकडून जे आपल्याला दाखले मिळतात ते दाखले कोणत्या नियमांतर्गत मिळत आहेत, तर या ठिकाणी तुम्ही बघाल तर महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधराचा हा एक शासन आदेश, शासन परिपत्रक हा एक नियम आहे. त्याच्यानंतर दोन नंबरचा बघा, महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग शासन निर्णय क्रमांक आर टी एस दोन हजार पंधरा हा एक शासन निर्णय आहे, चौदा जुलै दोन हजार पंधरा रोजी प्रसिद्ध झालेला. त्याच्यानंतर तीन नंबरचा एक शासन आदेश आहे, शासन निर्णय आहे दोन हजार अठरा प्रकरण क्रमांक एकशे पंचेचाळीस या ठिकाणी तेरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी हा शासन परिपत्रक प्रसिद्ध झालेला आहे. हे शासन परिपत्रक तुम्हाला जर हवे असतील तर महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती तुम्हाला ते उपलब्ध होतील. शासन निर्णय कसा काढावा या संदर्भात मी आधी व्हिडिओ बनवलेला आहे, तशा प्रकारे ह्या शासन निर्णयाचा तुम्ही दिनांक टाकून हे दोन्ही शासन निर्णय डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण आता आलेलो आहोत. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अध्यादेश दोन हजार पंधराच्या कलम तीन अन्वये grampanchayati किंवा पंचायत समितीमार्फत द्यावयाच्या लोकसेवांचा तपशील.
तर या ठिकाणी बघा अनुक्रमांक मी लिहिलेला आहे, सेवेचे नाव, कोणत्या सेवा त्यांनी द्यायच्या आहेत, सेवा पुरवण्याची विहित करण्यात आलेली कालमर्यादा किती आहे ते बघा. या ठिकाणी पदनिर्देशित अधिकारी कोणी ती सेवा आपल्याला द्यायची आहे, त्याच्यानंतर ती सेवा आपल्याला जर मिळाली नाही तर प्रथम अपीलीय अधिकारी प्राधिकारी कोण आहे, कुणाकडे आपण तक्रार करू शकतो, त्याच्यानंतर द्वितीय अपीलीय प्राधिकारी कोण आहे, त्याच्यानंतर सेवा उपलब्धतेसाठी अर्ज सादर करावयाचे ठिकाण कोणते, त्याच्यानंतर सेवा उपलब्धतेस उपलब्धतेसाठी अर्जाचा नमुना उपलब्ध आहे की नाही, त्याच्यानंतर सेवा पुरवण्यासाठी अर्जासोबत भरावयाची फी किती आहे आणि त्याच्यानंतर विहित कालावधीनंतर सेवा कोणत्या ठिकाणाहून उपलब्ध होईल. तर ह्या गोष्टी तथ्यानुसार पद्धतशीर मी मांडलेल्या आहेत. आपण स्टेप बाय स्टेप एक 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 बघूया आपण नेमकी काय आणि किती दिवस लागतायत ते. या ठिकाणी नंबर एक बघा, जन्म नोंद दाखला तुम्हाला सात दिवसामध्ये मिळेल. त्यासाठी तुम्हाला ग्रामविकास अधिकारी किंवा ग्रामसेवक यांच्याकडे तुम्हाला अर्ज करायचा, म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये जे ग्रामविकास अधिकारी असेल किंवा ग्रामसेवक असेल त्याच्याकडे तुम्हाला हा दाखला मिळेल, तिथे तुम्हाला तो अर्ज करायचा आहे. तर जो अर्ज तुम्हाला केल्याच्या नंतर जर दाखला मिळाला नाही सात दिवसामध्ये तर तुम्ही सहाय्यक गटविकास अधिकारी यांच्याकडे प्रथम अपीलमध्ये तक्रार दाखल करू शकता. त्याच्यानंतर तिथं पण तुमचं काम झालं नाही तर द्वितीय अपील दाखल करू शकता गटविकास अधिकारी यांच्या इथे. त्याच्यानंतर सेवा उपलब्धतेसाठी अर्ज सादर करायचे ठिकाण बघा, grampanchayat ठिकाण आहे, हे सेमच आहे grampanchayat ठिकाण. या ठिकाणी मी तेच तेच सांगत नाही, नाहीतर व्हिडिओ खूप मोठी होऊन जाईल. त्याच्यानंतर सेवा उपलब्धतेसाठी अर्जाचा नमुना या ठिकाणी उपलब्ध आहे. वीस रुपये शुल्क लागतंय फक्त, जास्त लागत नाही, वीस रुपये तुम्हाला तो दाखला मिळून जाईल. त्याच्यानंतर विहित कालावधीनंतर तो दाखला कुठं भेटेल, काही प्रसंगी ग्रामपंचायतीमध्ये अर्ज केल्याच्या नंतर पंचायत समितीमध्ये सेवा मिळते. म्हणून या ठिकाणी यांनी सांगितले की तुम्हाला तुम्ही सगळं प्रोसिजर केलं, अर्ज दिल्याच्या नंतर तो दाखला कुठं भेटेल, तर तो दाखला या ठिकाणी grampanchayat कार्यालयामध्ये तुम्हाला मिळेल. कुठला, जन्म नोंद दाखला. त्याच्यानंतर मृत्यू नोंद दाखला सेम असंच आहे, सात दिवस आधी कोणाकडे अर्ज करायचे आहे ते दिलेले आहे. गटविकास अधिकारी, द्वितीय अपीली अधिकारी असतील, grampanchayat कार्यालय या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. अर्ज त्यांच्याकडे उपलब्ध असतो आणि वीस रुपये तुम्हाला या ठिकाणी पुरवायचे आहेत. grampanchayat कार्यालयामध्ये तुम्हाला तो दाखला मिळून जाईल. सेम या ठिकाणी विवाह नोंद दाखला, grampanchayat येणे बाकी नसल्याचा दाखला, नमुना आठचा उतारा, निराधार असल्याचा दाखला. या ठिकाणी निराधार असल्याचा दाखल्याला वीस दिवस लागत आहेत. त्याच्यानंतर grampanchayat येणे बाकी नसल्याच्या दाखल्याला पाच दिवसात पाच दिवसात तुम्हाला मिळतोय. या ठिकाणी वीस वीस रुपये सर्वांचं शुल्क आहे आणि grampanchayat कार्यालयामधूनच ही सेवा तुम्हाला मिळत असते. त्याच्यानंतर निराधार असल्याचा दाखला बघा, त्याच्यानंतर तो तुम्हाला निशुल्क मिळेल. निराधार असल्याचा दाखल्याला कोणत्याही प्रकारचं शुल्क मागितले जात नाहीत, निशुल्क grampanchayat कार्यालयामध्ये तुम्हाला तो मिळून जाईल. त्याच्यानंतर दारिद्र्य रेषेखालील असल्याचा दाखला सात दिवस लागतात. या ठिकाणी गटविकास अधिकारी, प्रथम अपीली अधिकारी असतील.
त्याच्यानंतर पंचायत समिती कार्यालयामध्ये तो तुम्हाला दाखला मिळून जाईल. या ठिकाणी विहित कालावधीनंतर सेवा कोणत्या ठिकाणावर उपलब्ध होईल तर पंचायत समितीमध्ये तुम्हाला दारिद्र्य रेषेखालील असल्याचा दाखला हा मिळून जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे चार्ट आहे. या चार्टचा तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट मारून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारे दाखले आपल्याला किती दिवसामध्ये मिळणार आहे, त्यांचा कालावधी किती आहे, कुणाकडे अर्ज करायचा आहे, अर्ज कुठे उपलब्ध आहे, जर दाखला मिळाला नाही तर कोणाकडे आपल्याला तक्रार करायची आहे, प्रथम अपीली अधिकारी किंवा द्वितीय अपीली अधिकारी, त्याच्यानंतर ती सेवा कुठे उपलब्ध होणार आहे, या सर्व गोष्टींची माहिती या तक्त्यामध्ये तुम्हाला मिळून जाते. तर मित्रांनो, पुढे बघाल तर महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभागाचा हा एक शासन निर्णय आहे. अन्वये महसूल व वन विभागाकडून महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत देण्यात येणाऱ्या सेवांमध्ये तात्पुरते रहिवासी प्रमाणपत्र ही सेवा देण्यात येत असल्याने ग्राम विकास विभागाकडून रहिवासी दाखला देण्याची आवश्यकता नाही. तसेच खालील सेवांकरिता स्वयं घोषणापत्र सादर करण्याचा आहे. या ठिकाणी बऱ्याचशा वेळेला आपण अन्य सुद्धा काही दाखले आपल्याला सादर करायला लागतात कुठल्या कुठल्या सरकारी कामांसाठी. तर या ठिकाणी विधवा असल्याचा दाखला तुम्हाला स्वयं घोषणापत्र लिहायचे, त्यासाठी तिथं कुठे कोणाचाही दाखला घेण्याची गरज लागणार नाही किंवा ग्रामपंचायतमधून कोणताही सर्टिफिकेट प्रमाणपत्र घेण्याची गरज लागणार नाही. हे असे दाखले आहेत ज्यांचं तुम्ही स्वयं घोषणापत्र लिहू शकता. ते कसं लिहायचे ते आपण पुढे बघूया, परंतु कोणत्या कोणत्या स्टेजेसमध्ये आपण ते स्वतःच दाखले तयार करू शकतो किंवा स्वतःच स्वयं घोषणा तयार करून ते कुठल्याही योजनेला किंवा कुठल्याही अर्जाला शासकीय कामांसाठी आपण यूज करू शकतो. तर ते बघा, परित्यक्ता असल्याचा दाखला, विभक्त कुटुंबाचा दाखला, नोकरी व्यवसायासाठी ना हरकत प्रमाणपत्र, बेरोजगार असल्याचं प्रमाणपत्र, हयातीचा दाखला, शौचालयाचा दाखला, नळ जोडणीसाठी अनुमती प्रमाणपत्र, चारित्र्याचा दाखला, विजेच्या जोडणीसाठी ना हरकत प्रमाणपत्र, जिल्हा परिषद फंडातून कृषी साहित्य खरेदी, राष्ट्रीय बायोगॅस ख व खत व्यवस्थापन कार्यक्रम, बचत गटांना खेळते भांड भाग भांडवल बँकांमार्फत कर्ज पुरवठा, कोणत्याही योजनेचा लाभ न घेतल्याचं प्रमाणपत्र, निराधार योजनेसाठी वयाचा दाखला. तर मित्रांनो, याचा सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट करून ठेवा. हे सुद्धा जे दाखले आहेत ते तुम्हाला स्वयं घोषणापत्र लिहून ते तुम्ही सबमिट करू शकता. हे दाखले तुम्हाला घेण्याची गरज नाही असं या नियमामध्ये म्हणलेलं आहे. हा नियम सुद्धा मी तुम्हाला दिलेला आहे. आणि ते स्वयं घोषणापत्र कसं असणार आहे तर पुढे बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघाल तर स्वयं घोषणापत्राचा नमुना तो खालीलप्रमाणे आहे. स्वयं घोषणापत्र असं वरती लिहायचं आहे, अर्जदारांनी त्याचा फोटो लावायचा आहे. या ठिकाणी मी म्हणजे जो अर्जदार असेल त्याचं नाव, त्याच्या वडिलांचं नाव, यांचा मुलगा किंवा मुलगी, वय वर्ष किती आहे ते अर्जदाराचं लिहायचं आहे, आधार कार्ड क्रमांक लिहायचा आहे, व्यवसाय टाकायचा आहे, शिक्षण असेल तर शिक्षण किंवा अन्य कोणता व्यवसाय असेल तर, राहणार कुठे तो पत्ता टाकायचा आहे. याद्वारे घोषित करतो किंवा करते की वरील सर्व माहिती माझ्या व्यक्तिगत माहिती व समजुतीनुसार खरी आहे व सदर माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय न्याय संहिता या ठिकाणी पहिला भारतीय दंड संहिता होता, आता तो कायद्यात बदल झालेला आहे. एक जुलैपासून नवीन कायदा आपल्याकडे आलेला आहे. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहीन. तसेच स्वयंघोषणापत्राद्वारे मला मिळालेले सर्व लाभ सर्व परिरित्य काढून घेण्यात येतील याची मला पूर्ण जाणीव आहे. या ठिकाणी ठिकाण लिहायचं आहे, दिनांक टाकायचा आहे, अर्जदारांनी सही करायची आहे आणि अर्जदाराचं नाव लिहायचं आहे. आणि अशा प्रकारचं स्वयंघोषणापत्र सादर केल्याच्या नंतर मागे मी मा-, मागाशी जे दाखले दाखवले ते दाखले तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही बघाल तर हे जे मागे जे दाखले आहेत हे दाखले तुम्हाला देण्याची गरज लागणार नाही, स्वयंघोषणापत्रानुसार ते चालून जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही व्हिडिओ आहे आणि कोणीही तुमच्याकडनं जर जास्त पैसे घेत असेल तर अत्यंत चुकीचं आहे. त्याची तुम्ही व्हिडिओ क्लिप करा आणि ती व्हिडिओ क्लिप करून गटविकास अधिकारी किंवा जे अपीलीय प्राधिकारी असेल किंवा तिथं तक्रार दाखल करण्याची जिथं संधी आहे तिथं तुम्ही तक्रार दाखल करू शकता. मुळात म्हणजे अशा ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक किंवा डाटा ऑपरेटर असतील किंवा असे कोणतेही शासकीय माणसं जर पैसे घेत असतील तर त्याची दखल सर्वप्रथम सरपंचांनी घेतली पाहिजे, कारण की सरपंचाला आपण निवडून दिलेली आहे. तसेच त्या पद्धतीने आपल्या जो वार्डातला जो सदस्य आहे तो काय करतोय त्याला तुम्ही कामाला लावलं पाहिजे की तू जा तिथं आपल्या वार्डातल्या माणसांकडनं हा पैसे घेतोय, तू तिथं जाऊन भांड, कारण की आपण त्याला तिथं निवडून दिलेले असताना आपण काहीच बोलत नसू तर हे आपलंच कुठंतरी चुकीचं आहे, आपणच फुकट त्याला निवडून देतोय, तो काही काम करत नाही आणि जनतेची लुटालूट ही होतच असते. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही कटाक्षतेने तुमच्या सरपंचाला, तुमच्या सदस्याला पहिलं धरा आणि त्याला सांगा की अशा प्रकारची आमच्यावर अन्याय होत आहे आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर करा. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तक्रार सुद्धा दाखल करू शकता. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.